सर्वप्रथम जय श्रीराम. वाशिमचं राजकारण जे आहे सध्या जातीवर चालू आहे, धर्माचा इथं कुठे उल्लेख नाही झालेला आहे. आणि वाशिमचं राजकारण हे पूर्ण खिचडी झालेलं आहे. याचा पाय ते उचलते, त्याचा पाय ते उचलते, पूर्ण मागं वळायचं राजकारण आहे. पैशानं राजकारण चालू आहे. हे स- वाशिमचा विकास होणं हे भवितव्यात कधी पन्नास वर्षात झाला नाही आणि आता इथून पुढे होणार नाही. हे फक्त बोलण्याच्या गोष्टी आहे. विकास करू, हे करू, ते करू, पैशानं विकत घेणारे मतदानी लोक आहे. पैसा लावायले तर पैसा यासाठी लावायला लागले की हे पुढं चालून पैसा निघला पाहिजे, या हिशोबानं पैसा लावणं चालू आहे फक्त राजकारणाचा, बाकी तर काहीच नाही. आणि यावेळेसचं राजकारण, भाजपाचं राजकारण पूर्णपणे बिजी बिघडलेलं आहे सगळ्या प्रकारचं. त्याच्यामुळं यावेळेस कोण येईल, काय येईल, काय सांगतात नाही अध्यक्ष म्हणून, पण चांगला चेहरा आला पाहिजे एवढंच आपलं म्हणणं आहे, जेणेकरून थोडंफार झाला पाहिजे विकास या हिशोबानं. आणि अजून एक सांगायचं म्हणलं तर नगरसेवक जे झाले, नगरसेवक पण जे आलेत, कोणी बी आलं तर सगळे जवळचे येतं. हा, नगरसेवक पण सगळे जवळचे येतं, यात कोणीच दूरचं नाहीये. त्याच्यामुळं यावेळेस धर्माचं इलेक्शन नाही, जाती जातीचं इलेक्शन झालेलं आहे सध्या. याची लॉबी चालू आहे, त्याची लॉबी चालू आहे, पाटील लॉबी चालू आहे. अशा लॉबीमुळं हे पूर्ण जातीचं राजकारण असल्यामुळं विकास होणं कुठेच पॉसिबल नाही. जर जात सोडली आणि जर खऱ्या अर्थानं जर राजकारण केलं तर शंभर टक्के वाशिमचा विकास होणं नक्कीच आहे.